बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील हिवरा खुर्द या गावात एका अर्टिगा चारचाकी वाहनामधून दोन महिला व दोन पुरुष गावामध्ये दाखल झाले होते. गावाचा सर्वे करणार असल्याचे त्यांनी नागरिकांना सांगितले, परंतु त्यांच्या वागणुकीबद्दल स्थानिकांना संशय आल्याने नागरिकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन वाहनासह या चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान सदर अनोळखी नागरिक हे एक्झिट पोलचा सर्वे करणारे असल्याने पोलिसांनी त्यांना सोडून दिले आहे. दरम्यान कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पिंपळगाव राजा पोलीस प्रशासनाच्या वतीने परिसरातील नागरिकांना करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
ह्या गाडीमध्ये जे व्यक्ती प्रवास करत आहेत ते कामाख्या सर्वे म्हणून आहे आणि ते NGO मार्फत सर्वे करताय आपल्या हद्दीमध्ये. तर ते लोक एक्झिट पोलचा सर्वे चालू आहे, त्यामुळे जे चुकीचे मॅसेज प्रसारित होत आहे त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवू नये. ह्या टीममधले काही लोक नागपूरचे आहेत, काही MPचे आहेत आणि त्यापैकी 3 लोकांना मराठी समजत नाही. तरी सर्व जनतेला माझं आवाहन आहे की या लोकांना सहकार्य करावे आणि जे मॅसेज चुकीचे प्रसारित झालेले आहे गाडीबद्दल किंवा ह्या लोकांबद्दल ते चुकीचे आहेत. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका.